नमस्कार मित्रांनो मुंबईतील भाऊच्या धक्क्यातले भाऊ नेमके होते तरी कोण जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ या मुंबईला तिचा हक्काचा धक्का देणारे भाऊ कोण होते माहिती आहे का जाणून घ्या एका कमाल माणसाची तितकीच कमाल गोष्ट मुंबई शहराच्या इतिहासात डोकावलं असता काही असे कमाल संदर्भ हाती लागतात जे क्षणक्षणी भारावून सोडतात अशा संदर्भांपैकी ही एक कमाल गोष्ट गोष्ट एका खास ठिकाणाची आणि ते ठिकाण या मुंबईला देणाऱ्या तितक्याच कमाल माणसाची ही गोष्ट भाऊच्या धक्क्याची शहरातील ज्येष्ठ पिढी असो किंवा अगदी सध्याची तरुणाई या सर्वच मंडळींसाठी आणि त्यातही खवयांसाठी हे ठिकाण म्हणजे एक जिव्हाळ्याचा विषय मासळीचा लिलाव होण्यापासून ते अगदी मासेमारी आणि प्रवासी जहाजांची एक असणाऱ्या भाऊच्या धक्क्यानं खऱ्या अर्थानं या शहराची जडणघडण पाहिली आहे एकोणीसशे पन्नासच्या दशकात जेव्हा कोकणातून चाकरमानी शहरात नोकरीसाठी येत तेव्हा आगबोटींनी ते हे शहर गाठत आणि त्यांच्या या बोटीच्या गोदीमध्ये उतरत ते ठिकाण म्हणजे भाऊचा धक्का कोकणातील नागरिकांसाठी मात्र समुद्रामार्गे होणारा प्रवास जास्त फायद्याचा होता मात्र मालबाहू बोट असो किंवा प्रवासी बोट धक्क्यावर कुठही नांगर टाकत आणि मग त्या स्थितीत हेलकावे खाणाऱ्या बोटीतून प्रवासी कसा बसा प्रवासी किनारा गाठत यावर काही वर्षे उलटूनही तोडगा मात्र निघत नव्हता हे सहार तिथं असणारे आणि मुळचे उरणच्या करंजा इथं जन्मलेले लक्ष्मण हरिश्चंद्र अजिंक्य पाहत होते अठराशे एक मध्ये अजिंक्य मुंब कुटुंब मुंबईत आलं आणि ल इथं लक्ष्मण यांना ब्रिटिशांच्या वन कॅरियरमध्ये नोकरी मिळाली लक्ष्मण यांची कामाप्रतीची ओढ आणि सहकाऱ्यांबाबतची त्यांची तगमग एका प्रसंगी तिथं असणाऱ्या तोफखाना विभागातील कॅप्टन रसेलच्या नजरेत आली आणि त्यांनी लक्ष्मण यांचं कौतुक करताना माय ब्रदर असं म्हटलं अधिकाऱ्यांना आदर वाटणाऱ्या कॅप्टन रसेल यांनी भाऊंना व्यवसाय क्षेत्रात झेप घेण्याचा सल्ला दिला आणि त्यांनी सल्ला ऐकत कंत्राटदार म्हणून नव्यानं नाव कमावलं या दरम्यान मुंबईत येणाऱ्या बोटींना समुद्रातच हेलकावे खाण्याची ही समस्या सामोरी होतीच त्यातच व्यापारामध्ये एका बंदराची गरज होती ज्यामुळं इंग्रजांनी मालकी हक्कानं बंदर उभारण्यासाठी अर्ज मागवले सरकारी तिजोरीत पुरेसा पैसा नसल्यानं मालकी हक्काचा मार्ग अवलंबण्यात आला आणि यामध्ये लक्ष्मण अजिंक्य अर्थात भाऊंनीही अर्ज केला अटी अटी शर्तींवरती तो मंजूरही झाला आता भाऊंनी त्यांचं कसब दाखवलं समुद्राच्या भरती ओहोटीचा अंदाज घेत पर्यावरणालाही केंद्रस्थानी ठेवत त्यांनी अभ्यास केला आणि चक्क समुद्रात माती टिकाव धरणार नाही म्हणून कचऱ्याच्या लगद्याचा भराव टाकत चार वर्षांच्या सातत्यपूर्ण मेहनतीनंतर दा धक्का उभा केला आणि ही जागा भाऊचा धक्का म्हणून ओळखली गेले तेव्हापासून आत्तापर्यंत हा भाऊंचा धक्का मुंबईकरांच्या प्रवासापासून विकासापर्यंत पावलोपावली हक्कानं उभा आहे उभा राहिला आलं लक्षात आता या भाऊंनी मुंबईच्या विकासात किती महत्त्वाची भूमिका बजावली धन्यवाद